श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सर्व उपस्थित ग्रामस्थ, मुंबईकर मंडळी, सर्व पत्रकार बांधव आणि सगळी समाजव्यवस्था व्यवस्थित टिकवण्यासाठी आपल्या आळेफाटा बेल्हा पोलीस स्टेशनचे सर्व साहेब लोक या ठिकाणी हजर राहिले, सर्वांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो, आभार मानतो. ज्या विषयावर हा आतापर्यंत जवळजवळ महिनाभर चाललेला गदारोळ हा आपण फक्त व्हॉट्सअपला बघत होतो, ऐकत होतो, वाचत होतो. सरपंचांच्या परवानगीनुसार मला फक्त ठराव काय कॅन्सल केलाय आणि काय आता ठराव घ्यायचा आहे एवढंच फक्त मला सांगायला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मी याच्या व्यतिरिक्त बरंचसं बोलण्याजोगं होतं, परंतु मी ते बोलू शकत नाही. या गावामध्ये जो काही कला केंद्राला, त्या कला केंद्राच्या कामासाठी जी कोणी जागा दिलेली असेल त्या जागेमध्ये एकतर ही जागा त्यांना द्यायला नव्हती पाहिजे, योगायोगाने त्यांनी दिली, त्यांच्या काही अडचण अडीअडचणी असतील त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु ही जर जागा त्यांना दिली नसती तर हा पुढचा आतापर्यंत एवढा करावा लागलेला अट्टहास हा झाला नसता. ज्या पत्रकारांच्या माध्यमातून, बाईटच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून जी ह्या गावाची बदनामी झाली, ही बदनामी झाली नसती. म्हणून पहिल्यांदा त्यांना ही जागा कशासाठी पाहिजे होती याचा विचार करून जागा द्यायला पाहिजे होती. जर ती जर जागा त्यांना जमीन कसल्यासाठी दिली असती तर फारच आनंद होता, परंतु ही जर जागा जर त्यांना सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्र यासाठी जर दिलेली असेल तर ही फार मोठी खेदाची बाब आहे. असो, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु सरपंचांच्या परवानगीनं जो काही समजा ठराव दिलेला असेल त्या कला केंद्र चालू करण्यासाठी आणि आत्ताच्या सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये जी काही चर्चा झाली आणि त्यानुसार जो काही ठराव होत आहे किंवा ठराव होणार आहे, हा हे आता मुंबईला सांगितलं प्रोसिडिंग संध्याकाळपर्यंत आम्हाला पाहिजे. सचिव भाऊसाहेब हे त्याचा ठराव देतील आणि याच्या पुढं मी सरपंचांच्या परवानगीनुसार जेवढं बोलायचं होतं तेवढं बोललोय, एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुद्दा मुद्दा सांगितलं.